नमस्कार. श्रावणबाळ निराधार योजना, संजय गांधी निराधार योजना अत्यंत महत्त्वाची माहिती आज आपण पाहणार आहोत. जर आपण या योजनेचे लाभार्थी असाल तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण बऱ्याच गोष्टींवर आज आपण चर्चा करणार आहोत आणि आपण नेहमीच अत्यंत महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला देत असतो. जवळजवळ चोवीस लाख लाभार्थ्यांपर्यंत आता आपण पोहोचलेलो आहोत. आपली संख्या जी आहे तर ती चोवीस लाख लाभार्थ्यांपर्यंत आपला जो व्हिडिओ आहे तर तो पाहिला जात असतो. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. Sanjay Gandhi niraadhaar Yojana तसेच श्रावणबाळ निराधार योजना या योजनेचे जे व्हिडिओ आहे तर ते सर्वाधिक फक्त आणि फक्त आपल्या चॅनलवरती आहे असं यूट्यूबकडून आपल्याला जे आहे तर ते सांगण्यात आलेलं आहे. आणि यासाठी आपल्याला एक अभिनंदनपर काही छोटंसं गिफ्ट देखील देण्यात आलेलं आहे. सो तुमच्या सर्वांमुळेच हे सर्व शक्य झालेलं आहे. आता आपण चोवीस लाख लाभार्थ्यांपर्यंत पोहोचलेलो आहोत. चला वेळ न गमावता महत्त्वाच्या माहितीला सुरुवात करूया. त्याआधी जर आपल्या मनामध्ये काही प्रश्न किंवा शंका असतील तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमचे प्रश्न नक्की विचारा. आता पहिला मुद्दा आहे की आपल्याला तर पगारवाढ झालेली आहे, ती किती रुपयाने का होईना पण झालेली आहे. बच्चूभाऊ कडू यांच्या प्रयत्नातून, आपल्या सर्वांच्या प्रयत्नातून ही जी आहे तर ती थोडी का होईना पण वाढ झालेली आहे. जरी आपल्याला एक रुपया जरी वाढ झाली तरी तो आनंदाची गोष्ट आहे. म्हणजे असं नाही की आम्हाला वाटत नाही की तुम्हाला कमी वाढ व्हावी, तुम्हाला अधिक वाढ व्हावी हेच आमचं म्हणणं आहे. परंतु जी वाढ झाली त्यामध्ये काही लोकं संतुष्ट आहेत, काही लोकांना अधिक वाढ व्हावी असं देखील वाटत आहे. त्यापेक्षाही महत्त्वाची गोष्ट ही आहे की ज्या लाभार्थ्यांना वाढ झालेली नाही, जसे की ज्येष्ठ नागरिक आहेत, आजारी लोकं आहेत, विधवा महिला आहेत, इतर जे लाभार्थी आहेत ज्यांना अद्याप वाढ झालेली नाही तर त्यांना देखील लवकरात लवकर जे आहे तर ते अनुदान वाढ होण्यात यावे अशी आपण देवाकडे प्रार्थना करूया, सरकारकडे विनंती करूया. आम्ही देखील यासाठी अर्ज जो आहे तर तो देणार आहे सरकारला आणि निश्चितच सरकार यावर काही ना काही विचार करेल. आता बघूया ज्या लाभार्थ्यांना हे पैसे वाढलेले आहेत त्यांनी काय करायला पाहिजे, कुठले डॉक्युमेंट्स काढण्याची गरज आहे का, तसेच कुणाला पैसे देण्याची गरज आहे का, हे आपण पाहणार आहोत. तर बघा, अठरा तारखेला एकोणावीस तारखेला जे हे झालेलं होतं, अठरा तारखेला जो शेवटचा दिवस होता अधिवेशनाचा, त्या दिवशी जो आहे तर तो सरकारने फायनली निर्णय घेतलेला आहे आणि आता पगारवाढ जो आहे तर तो पगारवाढ जी आहे तर ती घोषित झालेली आहे. परंतु याबद्दलचा संबंधित वाढीचा जी आर जो आहे तर तो सरकारने अजूनही बनवलेला नाही आहे. तीन चार दिवसामध्ये हा जी आर यायला पाहिजे होता, परंतु अद्यापही जी आर आलेला नाही.
आता बघा, यामध्ये याचा जर तुम्हाला लाभ घ्यायचा असेल तर तो लाभ घेण्यासाठी कोणती डॉक्युमेंट्स काढावे लागेल असा प्रश्न देखील मला वारंवार लाभार्थ्यांकडून विचारला जात आहे. तर बघा, आपल्याला कुठलेही डॉक्युमेंट्स काढण्याची गरज नाही. फक्त आपलं जे जे दिव्यांगांचं सर्टिफिकेट आहे ते Swavlamban dot G O V dot in या वेबसाईटवरून काढलेलं असावं. म्हणजेच तुमच्याकडे यू डी आय डी जे कार्ड आहे ते असलं असणं गरजेचं आहे. आणि जर ते बऱ्याच आधी काढलं असेल, यू डी आय डीचा जो शोध आहे तर तो दोन हजार सोळा सतरा साली लागलेला आहे आणि जेव्हा P W D act twenty sixteen आलेला आहे तर तेव्हा याला मंजुरी मिळाली यू डी आय डीला. तर बघा, जर तुमचं खूप जुनं यू डी आय डी असेल, दोन हजार सोळाचं असेल आणि ते वेबसाईटवरती जर त्याची डिटेल शो होत नसेल तर तुम्ही ते अपडेट करून घ्या, जेणेकरून तुम्हाला काही अडचणी येणार नाही. पण त्याला देखील अपडेट करणं हे काही मॅन्डेटरी म्हणजेच कंपल्सरी नाही. तर आशा करतो की सर्वांकडे यू डी आय डी म्हणजेच डिसेबिलिटी सर्टिफिकेट आणि यू डी आय डी हे दोन्ही असेल. जर एखाद्याकडे नसेल तर त्यांनी कमेंट करा, आपण त्यांना मदत करू की तुम्हाला काय करता येईल याविषयी तुम्ही कमेंट करा. निश्चितच यावरती व्हिडिओ येईल की तुमच्याशी आमचे अधिकारीच फोनवरती संपर्क साधून काही ना काही जे आहे तर ते उपाय यावरती करेल. ठीक आहे. तर बघा, बऱ्याच लाभार्थ्यांकडून मला फोनच्याद्वारे विचारलं गेलेलं आहे की सर, आता हे अनुदान जे आहे तर ते आम्हाला पुढील महिन्यामध्ये मिळणार आहे का? तर लाभार्थ्यांना सांगू इच्छितो की हे अनुदान जे आहे तर ते पुढील महिन्यामध्ये तुम्हाला मिळणार नाही, कारण पुढील महिन्याचा जो जी आर आहे तर तो आधीच आलेला आहे. त्यामुळे पुढील महिन्यापासून तुम्हाला हे अनुदान अजिबात मिळणार नाही. आता हे अनुदान कधीपासून मिळेल याची जशी अधिकृतरित्या घोषणा केली जाईल, जसं जशी घोषणा झाली तसा जी आर येईल तसा लगेचच आपण व्हिडिओ प्रसारित करणार आहोत. त्यामुळे तुम्ही चॅनलशी जुळून राहा, जेणेकरून तुम्हाला माहिती मिळेल. ठीक आहे. तर अशी अत्यंत महत्त्वाची माहिती आपण या चॅनलवरती नेहमी देत असतो. त्यामुळे जर आपल्यापैकी कोणी चॅनलवरती नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण अशीच अधिकृत आणि खरी माहिती तुमच्यापर्यंत आपण नेहमी पोहोचवत असतो. आता बघा, पुढील महिन्याचे मानधन आमच्या तालुक्यात कधी येईल याविषयीचा देखील बऱ्याच लोकांच्याद्वारे, मेलच्याद्वारे, व्हॉट्सॲप, टेलिग्राम, ट्विटरच्याद्वारे आपल्याला प्रश्न येतोय. तर बघा, तुम्हाला सांगू इच्छितो, पुढील महिन्याचा जो लाभ आहे त्याची तारीख जी आहे तर ती निश्चित झालेली आहे आणि याची तालुका वाईज माहिती आमच्याकडे येत आहे, परंतु पूर्ण तालुक्यांची माहिती अद्याप प्राप्त झालेली नाही, त्यामुळे आपण तो व्हिडिओ टाकलेला नाही आहे. परंतु पुढील तीन ते चार दिवसामध्ये निश्चितच आता तालुका वाईज जी आहे तर ती यादी येणार आहे. त्यामुळे तुमच्या तालुक्यात किती तारखेला पैसे येणार हे आम्ही निश्चित तुम्हाला सांगू आणि त्याच दिवशी एक्झॅक्टली त्याच दिवशी तुम्हाला पैसे येणार आहे. तर अत्यंत महत्त्वाची ही माहिती असणार आहे. त्यासाठी ती माहिती पाहण्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल तर चॅनलला सबस्क्राईब करावं लागेल, कारण अशी जी माहिती आहे तर ती बाकी कुठे तुम्हाला मिळत नाही, कारण बाकी यूट्यूब चॅनलवरती तुम्हाला काहीतरी वेगळं सांगून फसवण्याचा प्रयत्न केला जातो, परंतु आपल्याकडे जी आहे तर ती अधिकृत माहिती मंत्रालयाच्या सोर्सेसनुसार जी आहे तर ती माहिती आपण तुमच्यापर्यंत पोहोचवत असतो.
श्रोत्यांकडून जास्तीत जास्त विचारला गेलेला प्रश्न आणखी आहे, तो आपण पाहूया. त्याआधी काही भावनात्मक कमेंट देखील बऱ्याच आपल्याला येत असतात, ज्यामध्ये संगीता यांनी कमेंट केलेली आहे. संगीता कोणीतरी आहे, त्यांनी कमेंट केलेले आहे, साहेब संजय गांधी निराधार योजनाचे वाढीव अनुदान, बघा संजय गांधी निराधार योजनाचे वाढीव अनुदान सरसकट सर्वांना प्लीज मिळाले पाहिजे, हे माझी हात जोडून विनंती आहे सरकारला. निश्चितच आम्ही देखील सरकारला विनंती करतो की सर्वांना जे आहे तर ते सारखे पैसे मिळू द्या, कारण आम्हाला माहिती आहे, आम्हाला तुम्ही कमेंट करून सांगतात आणि बऱ्याच भावनिक कमेंट्स येतात. भावनिक म्हणजेच बरेच लोक असे आहेत ज्यांना बरीच गरज आहे आणि आम्ही देखील आमच्या परीने त्यांना निश्चित मदत करत असतो. सो त्यामुळे तुम्ही काही अडचण असेल तर ती देखील आम्हाला सांगा, शक्य झाल्यास आम्ही नक्की तुम्हाला मदत करू आणि सरकारला देखील आम्ही अर्ज करणार आहोत. ठीक आहे. पुढील महत्त्वाचा प्रश्न बऱ्याच श्रोत्यांकडून विचारला जात आहे, तर सर काही काही तालुक्याच्या ठिकाणी काही एजंट आहेत तर ते आम्हाला पैसे मागत आहे, जर तुम्हाला पंचवीसशे रुपये घ्यायचे असतील तर आम्हाला सुरुवातीला पैसे द्या आणि आम्ही ते पंचवीसशे रुपये लागू करून देतो, असं देखील बऱ्याच लाभार्थ्यांकडून मला फोनच्याद्वारे सांगण्यात आलेलं आहे. तर या सर्व लाभार्थ्यांना मी सांगू इच्छितो की अद्याप कुठलीही घोषणा झालेली नाही, कुठल्याही एजंटला तुम्ही पैसे देऊ नका, कारण अधिकृतरित्या काहीही काढणे किंवा काहीही जोडणे असं सरकारने अधिकृतरित्या सांगितलेलं नाही आहे. तर ही फसवेगिरी जी आहे तर ती जे एजंट लोकं आहेत त्यांना देखील विनंती आहे की तुम्ही गरीब लोकांना, जे गरजूवंत आहेत, जे निराधार आहेत, जे दिव्यांग आहेत अशा लोकांना लुटू नका. कृपा करून जर ते लुटत असतील तर तुम्ही जे लाभार्थी आहेत त्यांच्याशी कुठेही त्यांच्या आशेला बळी पडू नका. तुम्ही आम्हाला पाचशे रुपये द्या, हजार रुपये द्या, दोन हजार द्या, आम्ही तुम्हाला पंचवीसशे रुपये लागू करून देतो, साहेबांकडून लेटर आणून देतो, अशा प्रकारच्या मागण्या ज्या आहेत तर त्या तालुक्याच्या ठिकाणी आता ज्येष्ठ नागरिकांकडून, दिव्यांगांकडून केली जात आहे. म्हणजे त्या लाभार्थ्यांना जे आहे तर ते अशी मागणी जे संबंधित एजंट आहेत तर ते करत आहेत अशी माहिती आमच्याकडे आलेली आहे आणि काही प्रमाणात लोकांनी फोनवरून देखील ही माहिती सांगितलेली आहे. तर ती ही अत्यंत दुर्मिळ बाब आहे, अत्यंत खेदाची बाब आहे की ज्यांना पंचवीसशे रुपये पंधराशे रुपयावरती महिन्याचं अवलंबून राहावं लागत आहे आणि अशा लोकांना जर तुम्ही लुटत असाल तर खूप खूप खेदाची ही बाब आहे. तुम्हाला कधी ना कधी याचं जे फळ आहे, या तुमच्या कर्माचं फळ तुम्हाला निश्चित मिळेल. त्यामुळे एजंटनी देखील अशा गरीब लोकांना कृपा करून मी विनंती करतो तुम्हाला हात जोडून की तुम्ही देखील त्यांना लुटू नका आणि त्यांना अशा फसव्या याच्या जाळ्यामध्ये अजिबात ओढू नका. जर तुम्हाला एजंटला मी सांगू इच्छितो, जर तुम्हाला जर काही पैशांची गरज असेल तर निश्चित आमच्याशी संपर्क साधा. आम्ही तुम्हाला जर खरंच गरजूवंत असाल तर निश्चित तुम्हाला मदत करू, परंतु कृपा करून आमच्या दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक, विधवा महिला अशा होतकरू गरजू लाभार्थ्यांच्या पाठीमागे लागून कुठेतरी त्यांना त्रास देण्याचा कृपा करून प्रयत्न करू नका. तर श्रोते हो, अशी महत्त्वपूर्ण माहिती आपण नेहमीच देत असतो, त्यामुळे जर आपण चॅनलवरती नवीन असाल तर निश्चितच चॅनलला सबस्क्राईब करा आणि जुळून राहा. चला तर भेटूया पुनश्च एकदा एका नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मी शैलेश घेतोय आपली रजा. नमस्कार, धन्यवाद.